नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण बघूयात आता भाग 2. ठीक आहे, नवनीत प्रश्नसंचामधील पेपर पहिल्यामधील भाग 2. चला सुरुवात करूयात आपल्या आजच्या सेशनला. तर आज आपण पाहूयात पहिला 46वा आपला प्रश्न. 30 किलो मिठाईतून 203 किलो वजनाचे मिठाईचे किती बॉक्स तयार होतात? तर या ठिकाणी आपल्याला सिंपलची क्रिया करायची, जी म्हणजे भागाकाराची. ठीक आहे, मग बघा 30 किलो मिठाई आहे, 30 किलो मिठाई आहे आणि त्याचे आपल्याला 203 किलो वजनाचे काय करायचंय, किती बॉक्स तयार होतील असं विचारलेले, म्हणून 30 भागिले 203. आता 30 गुणिले 302 करायचं, कारण की अपूर्णांकाच्या भागाकाराचा नियम आपण या ठिकाणी यूज करायचा. मग बे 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 15 30, 15 त्रिक 45 आणि आपलं फायनल आन्सर येणार आहे एकूण 45 बॉक्स या ठिकाणी तयार होणार आहेत. ऑप्शन डी तुमचं फायनल आन्सर असणार आहे. ठीक आहे, चला आता पुढचा प्रश्न पाहूयात आपण. 0 प्रतिमीटर या दराने कुंपण घालण्याचा एकूण खर्च किती असेल असं विचारलेलं आहे. प्रतिमीटरचा खर्च आहे 7.5 रुपये. प्लॉट कसा आहे तर आयताकार आहे. ठीक आहे, प्लॉट कसा आहे, आयताकृती आपला प्लॉट आहे. पहा, हा आयताकृती प्लॉट आहे, याचं आपल्याला काय दिलेलं आहे तर रुंदी दिलेली आहे 22 मीटर. आपल्याला आधी लांबी काढून घ्यावी लागेल. त्यानंतर आणखीन काय दिलेलं आहे यामध्ये आपल्याला आयताचं क्षेत्रफळ दिलेलं आहे. आयताकृती प्लॉटचं क्षेत्रफळ दिलेलं आहे जे की आहे 616 वर्ग मीटर. ठीक आहे, मग आधी आपल्याला काय काढावं लागेल तर आधी आयताचं क्षेत्रफळ वापरून आपल्याला त्या आयताची लांबी काढून घ्यावी लागेल. आणि एकदा का तुम्ही लांबी काढून घेतली की तुम्हाला आयताची परिमिती काढून घ्यावी लागेल. आणि तर सर्वप्रथम आपण आयताचं क्षेत्रफळाचं सूत्र वापरून दिलेली नाहीये तीच काढायची आहे आणि रुंदी दिलेली आहे 22 मीटर. मग 616 भागिले 22 बरोबर लांबी. मग या ठिकाणी आपण भागाकार करून घेऊयात. 22 एका 22, 22 दोन्ही 44, 17 उरले तर 22 8 176. सो लांबी आली 28 मीटर. ठीक आहे, ही आपण लांबी काढून घेतली. आता लांबी काढल्यानंतर तुम्हाला आयताच्या परिमितीचं सूत्र वापरता येईल, कारण की आयताची परिमिती काढण्यासाठी तुम्हाला लांबी आणि रुंदीची गरज असते. ओके, मग आयताच्या परिमितीचं सूत्र आहे 2 कंस गुणिले 50. मग 100 मीटर काय आलं तुमचं आयताचं दिलेलं आहे या ठिकाणी. प्रति मीटरचा खर्च आहे 7.50 म्हणजे 7.5 रुपये. मग एकूण खर्च, एकूण कुंपणाचा खर्च काढण्यासाठी तुम्हाला प्रति मीटरचा दर, ठीक आहे, दर प्रति मीटर मध्ये आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे. आयताची परिमिती आपण काढून घेतली आहे आणि आपण आता लगेच खर्च काढून घेऊयात. म्हणजे एकूण खर्च बरोबर दर गुणिले आयताची परिमिती. मग 7.50 प्रति मीटरचा खर्च आहे, आयताची परिमिती 100 मीटर आहे. सो आपल्या या ठिकाणी आन्सर येणार आहे 750 रुपये, जे की आहे ऑप्शन नंबर डी मध्ये आन्सर. पहा, अतिशय सोपं आहे. आता यानंतर आपण पुढचा प्रश्न पाहूयात. स्टेप बाय स्टेप करत गेलात की तुमचं उत्तर 100% अचूक येणार. आता बघा प्रश्न काय आहे, जर ए छेद बी अपूर्णांकामध्ये जिथे ए बरोबर बी वजा 3 आणि ए अधिक बी छेद बी, ए अधिक 10 छेद बी वजा ए छेद बी बरोबर 10 छेद 7 असेल तर ए छेद बी आहे, म्हणजे ए छेद बी ची व्हॅल्यू तुम्हाला या ठिकाणी बाळांनो काढायची आहे. आपण सर्वप्रथम मांडून घेऊयात इक्वेशन जे आपल्याला दिलेलं आहे. काय दिलेले, ए अधिक बी छेद बी वजा ए छेद बी बरोबर 10 छेद 7. आपण ए ची जी व्हॅल्यू आपल्याला दिलेली आहे काय, बी वजा 3 ही या ए मध्ये पुट करणार आहोत, बी वजा 3. ठीक आहे, मग या ठिकाणी बी वजा 3 अधिक 10 छेदामध्ये बी वजा ब्रॅकेटमध्ये बघा आता लिहिणार आहोत कारण की इथं वजाचं चिन्ह आहे, बी वजा 3 ब्रॅकेट क्लोज छेदामध्ये बी बरोबर 10 छेद 3. चला आता इथं आपण ब्रॅकेट सॉल्व्ह करून घेऊयात. बी वजा 3 अधिक 10 वजा बी वजा वजा अधिक 3 येणार या ठिकाणी. दोन्ही छेद सारखे आहेत म्हणजे बीच आहे म्हणून छेदामध्ये येणार बी बरोबर 10 अंश छेद 7. आता बघा जे काही कॅन्सल होते वजा होते अंशस्थानी ते तुम्हाला वजा करून घ्यायचे. अधिक बी वजा बी कॅन्सल झाले, वजा 3 अधिक 3 कॅन्सल झाले, अंशस्थानी शिल्लक राहिलं 10, छेदस्थानी बी बरोबर इकडे उजव्या बाजूस 10 छेद 7. म्हणून आपली बी ची जी व्हॅल्यू आली बाळांनो ती 7 आली आहे. मग ए बरोबर आता ए ची व्हॅल्यू तुम्ही काढून घेऊ शकता कारण की ए काय होता बी वजा 3 आणि बी ची व्हॅल्यू मांडून तुम्ही ए काढून घ्या. बी वजा 3 म्हणजे 7 वजा 3 काय आलं, ए ची व्हॅल्यू 4 आली, म्हणून ए छेद बी काय येणार 4 छेद 7 ही तुमची ए ची व्हॅल्यू येणार, जे की ऑप्शन नंबर सी मध्ये आहे. ठीक आहे, समजलं सगळ्यांना? ओके. त्यानंतर पुढील प्रश्न पहा कशा पद्धतीने सोडवायचा आहे. पुढील प्रश्न आहे 31.716 हा अपूर्णांक रूपांतरित होतो, म्हणजे या अपूर्णांकाचं रूपांतर तुम्हाला दशांश अपूर्णांकामध्ये कन्वर्ट करायचं आहे. मग या ठिकाणी आपण जो अपूर्णांक आपल्याला दिलाय तो लिहून घेऊयात 31.716. 31 पूर्ण आहेत, ऍज it is ठेवा, तुम्हाला रूपांतर करायचं आहे दशांशामध्ये, ते म्हणजे या पूर्णांकाचं जो की आहे 716. ठीक आहे, मग या पद्धतीने आपण 16 भाजक आहे, 7 भाज्य आहे, 16 0 0, 7 मधून 0 गेला 7 राहणार, डेसिमल पॉईंट दशांश चिन्ह द्या, दशांश चिन्ह दिल्यानंतर तुम्हाला इथे एक 0 फ्री मध्ये भेटणार. आता झाले 70. ठीक आहे, मग या ठिकाणी 16 चौक 64, मग काय उरणार, 70 मधून 64 गेले, काय राहिलं, 6 शिल्लक राहिले. आता इथं डेसिमल पॉइंट घेतल्यामुळे तुम्हाला प्रत्येक स्टेजला या ठिकाणी 0 भेटणार. ठीक आहे, 16 त्रिक 48, या ठिकाणी 2, या ठिकाणी 1, किती झाले 12 उरले. परत इथं 0 भेटला, 16 85, 16 सखी 96, 16 सती 12 दर्श, मग इथं 7, इथं झाले 112, इथं उरले आता 8 फक्त. मग परत इथं 0 भेटला, 16 पंचा 80, मग 80 मधून 80 गेले, बाकी राहिले 0. आपलं अचूक उत्तर आपल्याला भेटलं जे की आहे 0.4375. ठीक आहे, या पद्धतीने आपण त्याचं दशांश अपूर्णांकामध्ये या फ्रॅक्शनचं कन्व्हर्जन करून घेतलं. मग आता 31 पॉईंटच्या पुढे लगेच उत्तर लिहून टाकायचं जे आपलं भागाकार चाललेलं आहे 4 3, या ठिकाणी 4 3 7 5. ठीक आहे, हे आपलं अचूक उत्तर असणार आहे जे की ऑप्शन नंबर सी मध्ये आहे. ठीक आहे, पहा या ठिकाणी बघा 3 फक्त कमी आहे, पण हा जरी तुम्ही सिलेक्ट केला तरी उत्तर जाणार बरं का, म्हणजे तुमचा प्रश्न चुकणार. तुम्हाला अचूक म्हणजे जे नेमकं तुमचं आन्सर तुम्ही काढलेले तेच तिथं रंगवायचं आहे. हे तुमचं अचूक उत्तर असणार आहे बाळांनो, 31.4375. ठीक आहे, चला आता आपण पाहूयात पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न पहा, अतिशय महत्वाचा असा पुढचा प्रश्न आहे जो की आहे एका चौरसाची प्रत्येक बाजू तिच्या 1/3 इतकी कमी केल्यास चौरसाचे क्षेत्रफळ डॅश डॅश असेल. मग या ठिकाणी आपल्याला काय काय दिलेले ते समजून घ्यायचं. एका चौरसाची प्रत्येक बाजू तिच्या 1/3 इतकी कमी केल्यास त्याचे क्षेत्रफळ डॅश डॅश असेल असं विचारलेलं आहे. मग सर्वात पहिल्यांदा आपण घेऊयात बाजू एक्स, बाजू मानूयात एक्स. ठीक आहे, मग या चौरसाचं क्षेत्रफळ काय येणार, चौरसाचं क्षेत्रफळ म्हणजे बाजूचा वर्ग. ठीक आहे, बाजू आहे एक्स, ठीक आहे, बाजू आहे एक्स, मग एक्स चा वर्ग काय येणार, एक्स वर्ग. ओके, एक्स वर्ग एकक असं लिहा. त्यानंतर आपल्याला नंतर सांगितलंय की बाजू 1/3 इतकी कमी केली म्हणजे 1/3 झाली. मग नवीन जो आहे, नवीन चौरसाचं क्षेत्रफळ काय येणार, तर बाजूचा वर्ग. ठीक आहे, बाजूचा वर्ग, बाजू किती आहे? 1/3. 1/3 चा वर्ग करा बाळांनो, काय येणार? एक्स वर्ग छेद 9. आता या ठिकाणी लगेच तुमच्या लक्षात आलं असेल की नवीन जो चौरसाचं क्षेत्रफळ आहे ते काय होणार आहे? 1 नवमांश असणार आहे, असं आपलं फायनल आन्सर असणार आहे. ठीक आहे, मग या ठिकाणी बघा आधी होतं एक्स वर्ग, नंतर 1/3 इतकी कमी केली की झालं एक्स वर्ग छेद 9, म्हणजेच काय आलं? 1 नवमांश असं आपलं या ठिकाणी उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, किती आलेलं? 1 नवमांश. ठीक आहे, हे आपलं अचूक उत्तर आहे. समजलं सगळ्यांना? ठीक आहे, 1 नवमांश एवढं आपलं आन्सर असणार आहे.